नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे प्रकरण झालेलं आहे त्याच्यामधून इतक्या काही काही विचित्र गोष्टी अशा समोर येत आहेत. त्याच्यातला एक भाग म्हणजे या पुतळ्याचा शिल्पकार कोण आहे? Jaydip Apte. मग आपटे असल्यामुळे तो ब्राह्मण आहे. मग त्याच्यानंतर मग पेशवे, अनाजी पंत, नथुराम गोडसेच्या अवलादी हे सगळं सुरू झालं. ही जी काही विकृती आहे ना, ही आताची नाही आहे. ही विकृती जाणीवपूर्वक मराठा राजकारण्यांनी विशेषतः 2004 पासून राष्ट्रवादी Congress एक नंबरचा पक्ष बनला होता Maharashtra तला, त्यांचे सगळ्यात जास्त आमदार निवडून आलेले होते आणि आम्ही आता त्यांच्यावरती आरोपच करतो थेट. राज ठाकरेंनी हा केलेला सुद्धा आहे की Maharashtra मध्ये जातीय तेढ वाढवण्याचं पाप हे शरद पवारांचं आहे. विनायक मेटेसारख्या उठवळ नेत्यांना ह्यांनी पुढं केलं. एकीकडून मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला म्हणून तुम्ही जेव्हा शालिनीताई पाटलांना पक्षातून काढून टाकत होता त्याच वेळेस तुम्ही ठरवून ठरवून मराठा जातीय राजकारणाला हवा देण्याचं, त्याच्या त्या आगीत तेल ओतण्याचं काम करत होता आणि त्याचं प्रतीक म्हणजे विनायक मेटे. मराठा आरक्षणाचा विषय इकडून लावून धरायचा आणि तिकडून पक्षामध्ये मात्र मराठा आरक्षणाला कोणी पाठिंबा दिला की त्याला काढून टाकायचा आणि आपण कसे सेक्युलर भाव आणायचा. आता ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावर बसल्यापासून ठरवून ठरवून ब्राह्मण जातीला टार्गेट केलं जात आहे. खरं तर शिवाजी महाराजांच्या आता ह्या पुतळ्याचा जो काय आर्किटेक्ट आहे, जो काय तो शिल्पकार आहे Jaydip Apte, त्याची जी काय चूक आहे त्याला गुन्हा, त्याचं जे काही सिद्ध होईल त्याला शिक्षा द्या, संपला विषय. ज्यांनी तो पुतळा उभारला, बाकीचे सगळे याच्यातले दोषी जे आहेत, महात्मा गांधीचा खून केल्याच्या नंतर नथुराम गोडसेचं काही कोणी कौतुक केलेलं नाही, त्याला त्याची शिक्षा झालेली, फासावरतीच गेलेला आहे तो. आणि तरी वारंवार त्या गोडसेचं नाव घ्यायचं आणि त्याच्यावरून पुन्हा ब्राह्मणांच्या नावानं बोंबा मारायची. शिवाजी महाराजांना सगळ्यात जास्त विरोध कोणी केला? जावळीचे मोरे कोण होते? ब्राह्मण होते काय? कुठले Maharashtra मध्ये किंवा तो जो सगळा भूभाग होता, Maharashtra तरी शब्द नंतरचा आहे, त्या सगळ्या शिवाजी महाराज ज्यांच्या ज्यांच्याशी लढले ते सरदार दरकदार कुठल्या जातीचे होते? किती ब्राह्मणांना तेव्हा अशा मनसबदाऱ्या होत्या आणि जहागिऱ्या होत्या? शिवाजी महाराज जवळजवळ 100%, थोडे थोडे की नाही, जवळपास सगळे जे सरदार त्यांच्या अवतीभोवती होते, जे मोगलांसाठी काम करत होते, निजामशहासाठी काम करत होते, आदिलशहासाठी काम करत होते, कुतुबशहासाठी काम करत होते, सगळे मराठा होते. ह्याच्यातले किती सरदार ब्राह्मण होते? किती जणांच्या विरोधामध्ये शिवाजी महाराज लढले? किंवा प्रत्यक्ष शिवाजी महाराजांच्या घरामधला जो वाद आहे, शिवाजी महाराजांचा आजोळ सिंदखेडचे लघुजी जाधव, ते स्वतःला यादवांचे वंशज म्हणजे श्रीकृष्णाचे वंशज म्हणून घेतात. आजही त्यांच्या समाधीच्या वरती भगवान श्रीकृष्णाचं मुरली वाजवतानाचं शिल्प कोरलेलं आहे सिंदखेड राजांना.
हे स्वतः त्या निजामशाहीच्या दरबारामध्ये देवगिरीच्या किल्ल्यामध्ये जे काही वाद झाला, भांडण झाले आणि एकमेकांचे खून केले, कोणी कोणाचे केले? या जाधवांनी भोसल्यांचे आणि भोसल्यांनी जाधवांचेच खून पाडलेले आहेत ना, तिथलंच रक्त सांडलेलं आहे ना. जो देवगिरीचा किल्ला या यादवांचा किल्ला आहे, हे कृष्णाचे वंशज आहेत, यांच्या या सिंहासनाच्या समोर कोणी कोणाचं रक्त सांडलं? मराठ्यांनीच मराठ्यांचं रक्त सांडलं होतं ना. मग तुम्ही दोष कोणाला देता? शिवाजी महाराजांनी जेव्हा रायरेश्वरीच्या मंदिरामध्ये स्वराज्याची शपथ घेतली, त्यांच्यासोबत सगळे 18 पगड जातीचे लोक होते, सगळे मावळे होते. फक्त मराठा मावळ्यांना बरोबर घेऊन महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं नाही. महाराजांचं अष्टप्रधान मंडळ घ्या किंवा महाराजांचे बरोबरचे मावळे घ्या, महाराजांचे सरदार घ्या, सगळे घ्या. इतकंच नाही, जे पेशव्यांच्या नावानं बोंबा मारतात, आज पेशव्यांच्या नावाचे संस्थानं म्हणून काही आहे का शिल्लक मला सांगा. पेशव्याचे सरदार असलेले होळकर, पेशव्याचे सरदार असलेले गायकवाड, पेशव्यांचे सरदार म्हणजे छत्रपतीचे, पेशव्याचे म्हणत नाही, पुन्हा कोणाला तरी तलवार उपसून वर समोर यायचं अस्मितेची. या मराठेशाहीची गादी कुठे कुठे होती, कुठे कुठे सरदार होते? शिंदे होते, गायकवाड होते, होळकर होते, धारला पवारांचं संस्थान आहे, नागपूरला भोसल्यांचं संस्थान आहे. ह्याच्यामध्ये किती संस्थानं ब्राह्मणांची आहेत? शिवाजी महाराजांचा जो विस्तार झाला, किंवा तंजावर असो किंवा बेंगलोर असो, तंजावरला पण मराठी राज्य होतं. कोणाचं होतं ते? शिवाजी महाराजांचेच वंशज होते ना ते. बेंगलोरला ही जी सगळी जहागीर होती किंवा प्रत्यक्ष पुणे ही जहागीर होती, ती काय ब्राह्मणाच्या नावानं होती काय? म्हणजे वारंवार ह्या नावानं बोंबा मारायच्या, वारंवार शिव्या घालायच्या. आज वस्तुस्थिती काय आहे? बडोदा ते संस्थान, त्यांचे किल्ले, त्यांचे राजवाडे, त्यांची जागिरी, त्याच्यानंतर इंदोर, त्याच्यानंतर ग्वाल्हेर, त्याच्यानंतर देवास, हे तुम्ही सगळं तपासून पहा. या सगळ्या ठिकाणी आजही मराठा किंवा इतर बहुजन समाजातले सरदार याच्यातले किती ब्राह्मण आहेत? आणि आता तुम्हाला फक्त मात्र तो आज शिवाजी महाराजांचा ज्यांनी शिल्प उभारलं तो आपटे, त्याची जात ब्राह्मण आहे, त्याच्यावरून बडवाबडवी सुरू करतात. ही जात अल्पसंख्य आहे, नोकरी त्या मतदानाच्या दृष्टीनं काही उपयोगाची नाही म्हणून वाटलं तशी बडवाबडवी करायची. आणि तिकडं जेव्हा मराठा विरुद्ध ओबीसी असं आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं, ओबीसीने जेव्हा तीव्र प्रतिक्रिया सुरू केल्या तेव्हा काय झालं? तेव्हा काय प्रतिक्रिया उमटली? कारण की आता निवडणुका जवळ आहेत, हे परवडणार नाही ओबीसी भांडण. ब्राह्मणाची परवडतं का? परवडतं 3.5% आहेत, त्यांच्या मताने काय फरक पडणार आहे? ही जी विकृती आहे ज्या पद्धतीनं चाललेली आहे, ही विकृती कधी थांबणार आहे? फक्त सत्तेवरती मुख्यमंत्रीपदी एक ब्राह्मण बसला म्हणून जर इतकं उचंबळून येत असेल, तर यापूर्वी जर मराठा बसले म्हणून काय बाकीच्यांचं रक्त उचंबळून यायला पाहिजे होतं काय? Maharashtra मध्ये आतापर्यंतचे आत्ता सध्याच्या विधानमंडळामध्ये किती खासदार आहेत, किती आमदार आहेत मराठा? 140, 150, 150च्या जवळपास खासदार आमदार आत्ता मराठा आहेत. जेमतेम 10-15 फक्त कुणबी आहेत, ओबीसी बाकीचे आहेत.
म्हणजे हे जे काही चालू आहे, प्रत्यक्ष सत्तेचा इतका मोठा वाटा लाटलेला आहेच आहे. प्रत्यक्ष मुख्यमंत्री पदावरती आजही मराठाच मुख्यमंत्री आहे Maharashtra चा. ते सोडून देऊन उपमुख्यमंत्री, दुसरा उपमुख्यमंत्री सुद्धा मराठाच आहे. विविध पक्षांच्या याच्यापैकी साधी गोष्ट आहे, जी लोकसंख्या जास्त आहे त्याच्यात प्रतिनिधित्व असेल. अपवाद म्हणून काही ठिकाणी ब्राह्मण नेतृत्व समोर आल्याच्यानंतर दोन नावं जेमतेम आत्ता सध्या समोर आले, नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस. झालं, केवळ तेवढ्यामुळे इतका पोटचूळ उठतो. ही जी मानसिकता, ही जी विकृत, त्या शिल्पकाराचा दोष शिल्पकार म्हणून जो असेल तो आणि त्याच्यावरती कारवाई करावं. ब्राह्मण म्हणून दोष कसा असेल? नथुराम गोडसेचा दोष नथुराम गोडसे म्हणून आहे का तो ब्राह्मण म्हणून आहे? म्हणजे ही जी मानसिकता, शिवाजी महाराजांना ज्या ज्या मराठ्यांनी, वतनदार मराठ्यांनी विरोध केला त्यांचे वतनाचा प्रश्न होता, त्या निमित्तानं काय आता मराठ्यांना शिव्या घालायच्या? छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देणारे कुठले ब्राह्मण होते? मराठेच होते ना. मराठा सरदारांनी केलेल्या गद्दारीमुळे संभाजीराजे पकडले गेले ना, आणि नंतर मग त्यांचा वध केला गेला ना, हत्या झाली ना त्यांची. मग त्याला कुठला ब्राह्मण जबाबदार होता? उचलली जीभ की लावली टाळ्याला. जबाबदार लोक सुद्धा, नेते सुद्धा जेव्हा अशा पद्धतीनं वक्तव्य करतात तेव्हा कळत नाही त्याचं काय, त्याच्यावर दखल घ्यावी कशा पद्धतीनं ते. वारंवार तुम्ही अशा एका जातीला टार्गेट करायला लागला, ती अतिशय अल्पसंख्या आहे. तिने तिच्या बुद्धीच्या जोरावरती देशात, जिल्ह्यात, राज्यात, परदेशात वाटलं तिथं जे आपलं आपलं स्थान निर्माण केलेलं आहे, ते काही या आरक्षणाच्या भिकेवरती अवलंबून बसलेले नाहीयेत. हा ज्या पद्धतीनं ट्रोल केला जात आहे आणि ज्या पद्धतीनं ही विकृती वाढवली जात आहे, आणि प्रत्यक्षामध्ये भांडण कोणाचं आहे? मराठा विरुद्ध ओबीसी विरुद्ध SC ST. Prakash आंबेडकरांनी या ठिकाणी सभा घेतली, पोस्टर काय लावले होते? आम्ही 100 ओबीसी आमदार निवडून आणणार, त्यामध्ये कुठं ब्राह्मणाचा विषय आला? 55 SC STच्या जागा आहे त्याच्यावरती आम्ही SC आमचेच फक्त उमेदवार निवडून आणणार, म्हणजे वंचित बहुजनचे. कुठं आला याच्यामध्ये ब्राह्मणाचा विषय? सगळ्या सत्ता संघर्षामध्ये म्हणून आम्ही ते मागं खूप मागे एकदा Video आणि लेखही केला होता, फुले विरुद्ध शाहू विरुद्ध आंबेडकर, याच्यामध्ये ब्राह्मण कुठं आला? राजकीय दृष्ट्या जे काही भांडण चालू आहे संख्येचं, त्याच्यामध्ये ब्राह्मण कुठंच येत नाही, कारण की तो अतिशय अल्पसंख्य आहे. गाव पातळीत तर शिल्लकच नाहीत घरं. माझ्या राहत्या गावामध्ये उमरीमध्ये एकही ब्राह्मणाचं घर शिल्लक नाहीये. आणि बोलताना मात्र चरळ चरळ कोणाची जीभ उचलते आणि कोणी वाटेल त्या पद्धतीनं बोलतो. उसंतवाणी. पुतळ्याचा आधी शोधू शिल्पकार, करू हा प्रहार जातीवर. आपुल्या जातीच्या गद्दारांना ओव्या पेशव्यांना शिव्या जातीसाठी. शिवबांना ज्यांनी नाडले ते सारे सगळेनी सोयरे त्यात किती. औरंग्याचे कोण सांगा सरदार, सत्तेचे लाचार कोण कोण. जाधव भोसले दोघेही भांडले, दोन्ही बळी गेले कोणासाठी. संभाजी राजांना धरून देणारी कोण ती कोणी ती गद्दारी केली होती. देशप्रेमातही शोधती जे जात, करीती स्वघात कांत म्हणे, करीती स्वघात कांत म्हणे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं ते सगळ्यांना हाताशी धरून, आणि म्हणून त्याला स्वराज्य असं नाव आहे, मराठा राज्य असं नाव नाहीये.
तेव्हा त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळात असो, त्यांच्या सैन्यात असो, त्यांच्या रचनेमध्ये सर्वसामान्य लोकांना स्थान दिलेलं आहे. 12 बलुतेदारांना त्याच्यामध्ये स्थान आहे. शिवाजी महाराजांनी फक्त मराठ्यांचं राज्य स्थापन केलेलं नाहीये. मराठा हा शब्द संपूर्ण मराठी भाषक लोकांसाठी वापरला गेलेला आहे आणि आज तो विकृत अर्थाने घेतला जातो आहे. कोणीही जो कोणी गुन्हेगार आहे त्याला त्याच्याप्रमाणे शिक्षा झाली पाहिजे. त्याची जात शोधून त्याच्या जातीला बदनाम करण्याची ही जी विकृती आहे ती थांबली पाहिजे कुणाचीही. म्हणून म्हणतो की शिवाजी महाराजांना विरोध करणारे जवळपास 100% मराठे होते तेव्हाचे. याचा अर्थ असा होत नाही की मराठ्यांना शिव्या द्याव्यात. मग आज शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जो शिल्पकार आहे त्याची जात शोधून जर ब्राह्मणाला शिव्या द्यायची असली त्याच्यापेक्षा 1000 पट गुन्हा तेव्हा शिवाजी महाराजांना विरोध करणाऱ्या मराठ्यांचा आहे. मग तुम्ही मराठ्यांच्या नावाने शिव्या देणार आहात काय? ही जी विकृती आहे ती तातडीनं थांबायला पाहिजे आणि समाजातले जे धुरीण, विचारवंत, जे काही जबाबदार व्यक्ती आहेत, नेते आहेत, त्या सगळ्यांनी त्याचं सगळ्यात पहिल्यांदा पथ्य पाळायला पाहिजे. जे जे कोणी जात शोधून त्या त्या गुन्हेगाराच्या निमित्ताने जातीला बडवाबडवीचं काम करतं त्या सगळ्यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध. इथेच थांबूयात. धन्यवाद.